मी जे म्हणत आलो की आता या महा मुंबईमध्ये, Maharashtra मध्ये जे लोंढे येत आहेत, किंबहुना जे लोंढे पाठवले जात आहेत, ह्या लोंढ्यांचं परिवर्तन हे मतदारसंघांमध्ये करण्याचे प्रकार सुरू झालेले आहेत आणि त्याला माझा पूर्णपणे विरोध आहे. यासाठी मुंबई महानगरपालिका, Maharashtra शासन यांनी तात्काळ त्याच्यावरती त्या गोष्टींवरती कारवाई करणं आवश्यक आहे. विलासराव देशमुख फक्त सतत बोलत राहतात की नवी एकही झोपडी आम्ही होऊ देणार नाही आणि त्यांच्या तोंडावरती डोळ्या देखत नवीन नवीन झोपड्या आणि नवीन नवीन मतदारसंघ उभे राहत आहेत. Maharashtra मधल्या मराठी माणसाचं अस्तित्व नाकारणं, त्याची भाषा नाकारणे, हे असले प्रकार Maharashtra त मी होऊ देणार नाही, याच्यावरती मी शंभर टक्के पूर्णपणे ठाम आहे. त्याच्यामुळे माझी भूमिका ही आपण सर्वांनी नीट समजून घ्यावी आणि त्याच पद्धतीने ती पुढे यावी असं माझं मत आहे. ह्या उपर आपल्याला जे जमेल ते आपण करावं.